नाव काय आपलं?
सोनबा वैदू म्हणतात गरीबाला.
तुमचे खरंच खूप उपकार झालेत आमच्यावर.
सूर्यदेव, धरित्री, पाणी, वारा आणि राजा यांच्यावर उपकार नाही करता येत कुणाला.
पण आम्ही राजे नाही, आम्ही रयतेचे सेवक.
अरे तू झिजलास म्हणून आम्ही पालावलो. अरे दोन चार मुळ्या उगाळून दिल्या, बचाभर पाल्याचा रस तुला पाजला म्हणून आमचा हात आबाळा लागला होय रे.
तरीही तुम्ही या वयात इथे आलात, संजीवनी दिली तर आम्हाला आराम पडला.
म्या काय नाही केलं, ते तुझ्या लेकरानं केलं. संजीवनी होती, लक्ष्मण होता, पण द्रोणागिरी हनुमंतानं उचलून आणला आणि म्हणून लक्ष्मण वाचला. आज धाकलं धनी हनुमंत झाला. मला.